स्वतः भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अनेक महिने त्यांनी भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये जेलमध्ये काढल्यामुळे त्यांना बाहेर आल्यापासून प्रत्येक व्यक्ती हा भ्रष्टाचारी दिसतोय. आणि म्हणून कुठेतरी असं एक मनोरंजनाचं एक वेगळं साधन महाराष्ट्राच्या तमाम आमच्या महाराष्ट्रातील कोट्यवधी लोकांकरता आता एक साधन उपलब्ध झालेलं आहे. मग त्याला फार कुणी गांभीर्याने घेत नाही. त्यांनी कालच नुकतंच आमच्या अहिल्यानगर शहराविषयी काही वक्तव्य केली की फार काय अंदाजे तीनशे चारशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार म्हणून त्यांनी जाहीर केलं. पण आमच्या अहिल्यानगर शहरामधील विशेषतः आजूबाजूच्या परिसरातील किंवा जिल्ह्या किंबहुना जिल्ह्यातील आमच्या सर्वच जिल्हावासियांना माहिती आहे की कोणत्या मोठ्या प्रमाणामध्ये विकासात्मक कामं सुरू आहेत. आणि जो काही त्यांनी काही वर्षाचा उल्लेख केला तर त्या वर्षामध्ये तुमच्याच ज्यावेळेला शिवसेना एक होती त्यावेळेला तुमच्याच शिवसेनेचे तिथं प्रतिनिधी त्या महानगरपालिकेमध्ये सत्ता उपभोगत होते. तुमचा शिवसेनेचा झेंडा तिथं सत्तेच्या माध्यमातून फडकत होता. आणि त्यावेळेसच तुम्ही काहीतरी उल्लेख केला की या काळामध्ये भ्रष्टाचार झाला. आणि मग जर झाला असेल तर मग त्यावेळेला तुमचा साक्षात्कार झाला नाही का, हा देखील फार मोठा प्रश्न आहे. कारण राहिला आमचा भाग, आमचं काम असतं की हे सगळा निधी शासनाच्या दरबारून आपल्या अहिल्यानगर शहरापर्यंत जिल्ह्यापर्यंत तो पोहोचवणं आणि त्याची सगळी प्रक्रिया ही लोकशाही मार्गाने कायदेशीर प्रक्रिया पार पडत असते. आणि त्याच्यामध्ये एवढा मोठा जर भ्रष्टाचार झाला तर याचा अर्थ एकही काम म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटची एक सुद्धा गुन्हीच रस्त्यावरती पडली नाही असा कुठेतरी त्याचा विरोधाभास आपल्याला पाहायला मिळतो. पण नगरकरांना, नगरकर आमचे अहिल्यानगरवासीय फार समजूतदार आहेत, त्यांना सगळं समजतं. हे राजकीय कुठेतरी एक स्टेटमेंट असतात, स्वतःची काहीतरी टी आर पी वाढवण्याकरता काही तिथं जे लोक आहेत ह्या एक लोकांचा उद्योग असतो की महाराष्ट्रामध्ये आमचं अहिल्यानगर शहर कसं बदनाम होईल आणि त्याच्यातनं तिथून कुठेतरी स्वतःला आता कुठं प्रसिद्धी मिळत नाही तर मग कुठेतरी एखाद्या राज्य लेवलवरचा एखादा कुठेतरी कलाकार सापडायचा आणि त्याच्या मागं जाऊन हे असे पत्र द्यायचे आणि त्यांना कुठेतरी सांगायचं की तुम्ही असं असं बोला आणि त्यांच्या मुखातून काहीतरी असं उघडून घ्यायचं की त्याच्यातनं स्वतःचा टी आर पी वाढेल. त्यांचा तर रोजचा व्यवसायच आहे की रोज सातत्याने ते कामच करत असतात, टी आर पीच वाढत असतात. पण यांना वाटतं चला छोटं आपलं दुकान देखील खाली चालू होईल. काही लोकांचा तिथं खालच्या लोकांचा उद्योग आहे की एक ब्लॅकमेलिंगचा धंदा आहे. त्याचे अनेक प्रकार पूर्वी वेगवेगळ्या माध्यमातून समोर आलेले आहेत. काही लोकांनी ह्या ब्लॅकमेलर लोकांच्या तक्रारीवरनं काही लोकांनी सुसाईड देखील केलेले आहेत आणि काही डॉक्टर मंडळी सुद्धा ब्लॅकमेलिंग त्यांनी केलं. असे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत या ब्लॅकमेलिंग लोकांचे. पण नगरकर त्यांना फार महत्त्व देत नाही. त्यांचे अनेक वेळेला त्यांना तोंडघशी पडावं लागलं आणि हे सगळं करत असताना आज कुठेतरी वेगळी माहिती, चुकीची माहिती ही खालपर्यंत पोहोचवण्याचं काम हे काहीतरी वेगळ्या पद्धतीने करतायत. आमचं अहिल्यानगर हे कुठेतरी बदनाम करण्याचा डाव आज हे लोक एक वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतायत.